Audio Jungle.
पुण्यात आयोजित ब्रुसेल्सच्या प्रतिष्ठित बाराव्या वार्षिक आंतरराष्ट्रीय सिम्पोजियम ऑन इंटेन्सिव्ह केअर आणि इमर्जन्सी मेडिसिनमध्ये देशातील सुप्रसिद्ध तज्ज्ञांनी भारतातील अँटीबायोटिक औषधांचा अतिवापर आणि दुरुपयोग यामुळे विशेषतः बॅक्टेरियामध्ये अँटीमायक्रोबियल रेसिस्टन्सच्या वाढत्या घटना कशा कमी करता येतील यावर चर्चा केली.
याकरता विशेष चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्रात नागरिकांना अनावश्यक प्रतिजैविकांचा वापर न करण्याचा सल्ला देण्यात आला. या चर्चेत doctor Kapil Zirpe, doctor Sulabh Dikshit, doctor Shirish Prayag, doctor Tanu Singhal, doctor Yatin Mehta या तज्ज्ञांनी प्रतिजैविक प्रतिरोधक क्षमता कमी करण्यासाठी आवश्यक रणनीती तयार करण्याचे अत्यंत आवश्यक असल्याचे सांगितले. एस सी सी एमचे माजी अध्यक्ष डॉक्टर कपिल झिरपे सांगतात की पोल्ट्री फार्ममध्ये पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्के प्रतिजैविकांचा वापर केला जातो. पोल्ट्री फार्ममध्ये प्रतिजैविकांच्या वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने कठोर नियम लागू केले पाहिजेत. रेप्सिसबद्दल बोलताना डॉक्टर सुलभ दीक्षित म्हणाले, रेप्सिस ही एक जागतिक समस्या आहे ज्यामुळे दरवर्षी दहा लाख लोकांना जीव गमवावा लागतो आणि याचसोबत हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक्स हे देखील तितकेच गंभीर ठरत आहेत. निकृष्ट दर्जाच्या प्रतिजैविकांवर भर देताना I S C C एमचे माजी अध्यक्ष डॉक्टर शिरीष प्रयाग यांनी सांगितलं की ए एम आरच्या वाढत्या प्रसाराचे एक कारण म्हणजे बाजारात उपलब्ध असलेली निकृष्ट दर्जाची अँटीबायोटिक्स यावर वेळीच नियंत्रण ठेवणे गरजेचे असून केवळ नामांकित संस्थांकडील चांगल्या प्रतीची प्रतिजैविकेच बाजारात उपलब्ध करून दिली पाहिजेत. बालरोग आणि संसर्गजन्य रोग तज्ज्ञ डॉक्टर तनु सिंघल म्हणाल्या की अँटीबायोटिक्सच्या अतिवापरामुळे प्रतिजैविक प्रतिरोधक क्षमता निर्माण होते. याकरता सरकार आणि औषध निर्माण करणारे उद्योजक आणि डॉक्टर, रुग्ण या सर्वांनी एकत्र यावे. थेट फार्मासिस्टकडून अँटीबायोटिक्स विकत घेऊ नका. प्रतिजैविकांच्या वापराबद्दल डॉक्टरांना प्रशिक्षण देणे महत्त्वाचे असल्याचं त्यांनी सांगितलं.